प्रेक्षक हो नमस्कार, the state या युट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मोहिते पाटील आणि उत्तम जानकर एकत्र येतील का या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. माढा लोकसभा मतदारसंघामध्ये इंटरेस्टिंग अशा घडामोडी घडत आहेत. मोहिते पाटील गटामधील प्रमुख नेते यामध्ये प्रामुख्याने विजयसिंह मोहिते पाटील आणि धैर्यशील मोहिते पाटील हे उद्या sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत. 2024 मध्ये madha loksabha मतदारसंघामधून तुतारी या चिन्हावरती म्हणजेच sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून धैर्यशील मोहिते पाटील हे निवडणूक लढणार आहेत. मोहिते पाटील यांच्या या भूमिकेमुळे madha loksabha मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाच्या अडचणी मात्र वाढलेल्या आहेत. तर madha loksabha मतदारसंघामध्ये आणि माळशिरस विधानसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाला आणि महायुतीला दुसरा मोठा धक्का बसू शकतो. महायुतीचे नेते आणि सध्या अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये असलेले उत्तम जानकर हे येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये मोहिते पाटील गटाला समर्थन देऊ शकतात अशा प्रकारची चर्चा सध्या madha loksabha मतदारसंघामध्ये होताना दिसून येत आहे. उत्तम जानकर हे मोहिते पाटील यांचे पारंपरिक विरोधक मानले जातात. मागील विधानसभा निवडणुकीमध्ये उत्तम जानकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून निवडणूक लढवली, परंतु अवघ्या 3000 मतांनी उत्तम जानकर यांचा पराभव झाला. माळशिरस विधानसभा मतदारसंघातील उत्तम जानकर यांच्या गटाची ताकद पाहायला गेले तर किमान 70-75 हजार मते त्यांच्या बाजूने दिसतात. मागील लोकसभा निवडणुकीमध्ये उत्तम जानकर तसेच मोहिते पाटील गटाने माळशिरस तालुक्यामधून जवळजवळ 1 लाखापेक्षा अधिक मतांचं लीड हे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना मिळवून दिलं आणि त्याच मताधिक्याच्या बळावरती रणजितसिंह नाईक निंबाळकर हे खासदार म्हणून निवडून आले. उत्तम जानकर हे जरी महायुतीमध्ये असले तरी सुद्धा ते भारतीय जनता पक्षावरती नाराज आहेत. उत्तम जानकर यांनी नुकतीच देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली, परंतु उत्तम जानकर यांची नाराजगी दूर करण्यात देवेंद्र फडणवीस यांना अपयश आल्याचं दिसत आहे.
उत्तम जानकर हे लोकसभा निवडणुकीत मोहिते पाटील गटाला मदत करू शकतात, तर त्या बदल्यात मोहिते पाटील हे विधानसभेला उत्तम जानकर यांना मदत करतील अशा फॉर्म्युल्यावरती सध्या माढा लोकसभा मतदारसंघामध्ये चर्चा सुरू आहे. म्हणजेच या फॉर्म्युल्यावरती म्हणजेच लोकसभेला मोहिते पाटील आणि विधानसभेला म्हणजेच माळशिरस विधानसभा मतदारसंघातून उत्तम जानकर हे येणाऱ्या विधानसभेला उमेदवार असतील आणि त्यांना मोहिते पाटील पाठिंबा देतील अशा या फॉर्म्युल्यावरती दोन्ही गट एकत्र येऊ शकतात आणि या फॉर्म्युल्यावरती दोन्ही गटातील कार्यकर्त्यांमध्ये चर्चा सुरू असल्याचं दिसत आहे. याला स्वतः उत्तम जानकर यांनी दुजोरा दिलेला आहे. जर उत्तम जानकर हे महाविकास आघाडी बरोबर आले आणि त्यांनी मोहिते पाटील गटाचं काम केलं किंवा मोहिते पाटील यांच्यासाठी निवडणुकीमध्ये काम केलं तर माढा लोकसभा मतदारसंघामध्ये माळशिरस तालुक्यातून 1 लाखापेक्षा अधिक मतांचं लीड मोहिते पाटील यांना मिळू शकतं. म्हणजेच माळशिरस विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीला किंवा sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला असेल किंवा मोहिते पाटील यांना असेल, हे एकतर्फी लीड मिळू शकतं आणि त्यामुळं त्यांचा विजय हा निश्चित होऊ शकतो. मोहिते पाटील यांनी पक्ष बदलल्यामुळं किंवा त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जाण्याचा निर्णय घेतल्यामुळं माढा लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाला जबरदस्त असा धक्का बसलेला आहे. जर उत्तम जानकर यांनी सुद्धा आपली भूमिका बदलली आणि त्यांनी मोहिते पाटील यांना साथ देण्याचा निर्णय घेतला तर तो भारतीय जनता पक्षासाठी आणखी एक मोठा धक्का असू शकतो. उत्तम जानकर यांची नाराजगी दूर करण्यासाठी भारतीय जनता पक्षाकडून प्रयत्न होताना जरी दिसत असले तरी सुद्धा त्या प्रयत्नांमध्ये यश मिळताना दिसत नाही. येणाऱ्या 2-3 दिवसात उत्तम जानकर हे आपल्या कार्यकर्त्यांशी चर्चा करून पाठिंब्यासंदर्भामध्ये निर्णय घेणार आहेत. परंतु उत्तम जानकर यांची राजकीय ताकद पाहता आणि एकंदरीत माढा लोकसभा मतदारसंघामधील धनगर समाजाचा प्रभाव पाहता जर उत्तम जानकर हे महाविकास आघाडीच्या बाजूला आले तर सामना एकतर्फी फिरू शकतो. म्हणजे मोहिते पाटील यांच्या बाजूनं मोठा पाठिंबा धनगर समाजाचा सुद्धा मिळू शकतो, अशा प्रकारची चर्चा सध्या माढा लोकसभा मतदारसंघामध्ये सुरू आहे. त्यामुळं उत्तम जानकर यांना आपल्या बाजूला वळवण्यासाठी दोन्ही बाजूंनी प्रयत्न होताना दिसत आहेत. अर्थातच येणाऱ्या 2-3 दिवसात उत्तम जानकर कोणता निर्णय घेतात याकडं माढा लोकसभा मतदारसंघातील आणि विशेष करून माळशिरस विधानसभा मतदारसंघातील सर्व जनतेचं लक्ष लागलेलं आहे. जर उत्तम जानकर यांनी महाविकास आघाडीकडे आणि मोहिते पाटील यांच्या बाजूने येण्याचा निर्णय घेतला तर तो अत्यंत महत्त्वाचा निर्णय असू शकतो आणि येणाऱ्या लोकसभा निवडणुकीबरोबरच येणाऱ्या विधानसभा निवडणुकीवरती त्याचा मोठा परिणाम होऊ शकतो. 2019 मध्ये भारतीय जनता पक्षाने राम सातपुते यांना उमेदवारी दिली. राम सातपुते यांची उमेदवारी एक प्रकारे भारतीय जनता पक्षाने खरं तर माळशिरस विधानसभा मतदारसंघामध्ये लादली अशा प्रकारची चर्चा सुद्धा होताना दिसत आहे. परंतु तरी सुद्धा मोहिते पाटील यांनी राम सातपुते यांना निवडून आणलं. परंतु मागील निवडणुकीमध्ये उत्तम जानकर यांनी सुद्धा 1 लाखापेक्षा अधिक मते मिळवली. त्यामुळं उत्तम जानकर यांची राजकीय ताकद ज्या बाजूने असेल त्या बाजूचा चांगला फायदा होऊ शकतो हे ओळखूनच उत्तम जानकर यांना आपल्या बाजूला वळवण्यासाठी स्वतः माढ्याचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर हे सुद्धा प्रयत्न करताना दिसत आहेत. परंतु उत्तम जानकर यांची नाराजगी ही काही दूर होताना दिसत नाही. माढा लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षासाठी सध्या अडचणीचं वातावरण आहे आणि या अडचणीच्या वातावरणामधून मार्ग कसा काढायचा किंवा हे गुंतागुंतीचं वातावरण कसं दूर करायचं, हा गुंता कसा सोडवायचा, यासाठी जरी देवेंद्र फडणवीस वेगवेगळ्या पद्धतीनं प्रयत्न करत असले तरी सुद्धा माढा लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाला स्वतः देवेंद्र फडणवीस यांना अडकवण्यामध्ये sharad pawar यांना मात्र यश आलेलं आहे. आणि एकंदरीत 2019च्या निवडणुकीत ज्या पद्धतीनं sharad pawar यांचे सर्व राजकीय डावपेच माढा लोकसभा मतदारसंघामध्ये फसले होते, तशाच प्रकारे यावेळी देवेंद्र फडणवीस यांचे सर्व राजकीय डावपेच फसल्याचं दिसत आहे आणि यामध्ये महत्वाची भूमिका निभावली आहे ती म्हणजे मोहिते पाटील यांनी. मोहिते पाटील यांना उमेदवारी डावलणं हीच माढा लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाची मोठी चूक आहे. जरी आमदारांचं पाठबळ रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या बाजूला असलं तरी सुद्धा एकंदरीत माढा लोकसभा मतदारसंघातील सहाही विधानसभा मतदारसंघाचा विचार केला तर ग्राउंड लेवलला किंवा शेतकरी वर्गामध्ये भारतीय जनता पक्षाविषयी आणि भारतीय जनता पक्षाच्या धोरणांविषयी प्रचंड अशी नाराजगी आहे आणि विशेष करून केंद्र सरकारविषयी प्रचंड अशी नाराजगी आहे. त्याचबरोबर सत्ता मिळवण्यासाठी भारतीय जनता पक्षाने जे पक्ष फोडाफोडीचे जे प्रयोग केलेले आहेत, जे दबावतंत्राचं राजकारण केलेलं आहे, त्याला सुद्धा जनतेतून एक प्रकारे विरोध होताना दिसून येत आहे. त्यामुळं मोहिते पाटील यांच्या रूपानं भारतीय जनता पक्षाला माढ्यामध्ये पहिला धक्का बसलेला आहे. उत्तम जानकर जर महाविकास आघाडी बरोबर आले तर भारतीय जनता पक्षाला तो दुसरा मोठा धक्का बसू शकतो. त्यामुळं येणाऱ्या दिवसात माढ्यातील राजकीय तिढा किंवा आपली बाजू सावरण्यासाठी भारतीय जनता पक्ष कोणती पावले उचलतोय किंवा भारतीय जनता पक्षाचे प्रमुख नेते कशा पद्धतीने आपले डावपेच टाकतात हे पाहावं लागेल. परंतु माढ्यामध्ये sharad pawar यांनी अत्यंत बारकाईने आपल्या चाली किंवा राजकीय डावपेच खेळून भारतीय जनता पक्षाची समीकरणे मात्र बिघडवलेली आहेत. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.